काल तुम्ही राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना एक पत्र लिहिलेलं आहे की खरंतर बैठका घेताना मला कॅबिनेट मंत्र्यांना सुचवून त्या सगळ्या बैठका घ्याव्यात असं तुम्ही पत्र लिहिलंय परंतु तुम्हाला प्रत्युत्तरात देखील राज्यमंत्र्यांनी पत्र लिहिले की बैठका घ्यायच्यात की नाही त्या मी सीएमओ सांगेन तुम्हाला विचारून मुख्यमंत्री विचारून मी घेईन माझा उद्देश अत्यंत स्पष्टपणे होता काही विषय असे असतात की ज्याला ज्यामध्ये एखादा जर निर्णय घ्यायचा ठरलं तर तो राज्यमंत्र्याच्या अधिकारात येतो किंवा एखादा विषय माझ्यासुद्धा अधिकारात येतो तर ही स्टेप आहेत राज्यमंत्री कॅबिनेट मंत्री उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून त्यांना मी सूचना अशीच केली होती की जर तुम्हाला अशा बैठक घ्यायची असेल तर मला कल्पना द्या जेणेकरून तुम्हाला बैठका घेऊन काही जर निर्णय योग्य वाटत असं घ्यायचा असेल तर त्याला माझी संमती मग पुन्हा ती फाईल फिरवा मान्यताच साध मग मी मान्यता द्यायची मग ते कुठं पुढं जायचं तर या या सगळ्या प्रकार टाळण्यासाठी मी एक माझी सहकारी म्हणून ते चांगले काम करत आहेत माझी सहकारी म्हणून मी त्यांना केलेली सूचना होती याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद किंवा विवाद असण्याचं काही कारण नाही आहे किंवा याबद्दलचं आम आमच्यामध्ये काहीतरी आता माहितीमध्ये काहीतरी दरी पडली असं समजण्याचं सुद्धा काही कारण नाही परंतु मुख्यमंत्र्यांना विचारून मी त्या सगळ्या बैठका घेईन मुख्यमंत्री कार्यालयाला विचारून असं पत्रात प्रत्युत्तर त्या देतात आहेत अर्थात तुम्हाला ही आव्हानाची भाषा आहे का नाही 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 मला आव्हान वगैरे हो नाहीये त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे निश्चित मुख्यमंत्री कार्यालयाला प्रत्येक गोष्ट विचारली पाहिजे आणि विचारत असेल तर माझी त्याला काही हरकतही नाही नाही हे पत्र व्यवहार करणं घडी घडी पत्र व्यवहार करणे मला माझ्या स्वभावात नाही मी जे काही सूचना कार्य केलेल्या आहेत त्यांनी काय उत्तर त्याचे ते दिलेले आहे आणि त्याच्यामुळे कोणता तरी वाद निर्माण झालाय असं समजण्याचं काही कारण भेटून पर्सनली आता काही प्रयोजन नाही आता मी गावाकडे चाललो रोहित रोहित पवार असं म्हणतात त्यांना काय करायचं आमचे फोन ट्रॅप होतात की नाही होतात हे आम्ही पाहू आणि मला वाटतं असं करायची काही आवश्यकता कशाला आहे सरकार आमचं आहे आम्ही सरकारमध्ये आहोत आणि आमचे फोन टॅप टा, टाईप कशाला होते म्हणून अशा गोष्टी ज्याला काही भेस नाही अशा बेसलेस गोष्टी तर रोहित पवारने बोललेल्या आहेत गेल्या वेळेला त्यांनी सांगितलं विरोधकाचे फोन टॅप होतात आता सत्तेमध्ये असलेल्या आमदारामध्ये किंवा इतरांमध्ये च कशी होईल किंवा चलबिचल कशी होईल हे त्यांचा दृष्टिकोन असतो मग त्यांनी का? ते केलेलं आहे बघा तुमचे फोन टॅप होत आहेत बरं का असं काही नाही सरकारला तेवढंच काम नाहीये सरकार प्रगतीच्या दिशेने चाललेलं आहे आणि त्यामुळं अशा गोष्टीकडे आम्ही लक्ष देतो राजीनामा शिंदेशी काही बोललं राजीनामा विरोधक नाही काय तसं काय नाही मग बाकी जे काही तुमच्या बातम्या येतात त्या बातम्यामध्ये तसं काय तथ्य नाही प्रत्येक नेत्यांचं नेत्यांशी त्या संबंधित मंत्र्यांचं बोलणं झालेलं असतं आमचं सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि म्हणून आम्ही या आरोपाकडे जास्त राऊत म्हणतात की संजय राऊत संजय राऊत म्हणतात की संजय शिरसाट यांचा राजीनामा होणं अटळ आहे माधुरी मिसाळ यांनी जे पत्र लिहिलंय ते मुख्यमंत्र्यांना विचारूनच त्यांनी पत्र लिहिलं असेल ना मुख्यमंत्र्यांच्या आदेशाशिवाय असं नाही आता याचा वाद वाढवणं काही अर्थ नाही ना वाद कसला आहे काल सामनामध्ये असं आलं की आठ मंत्री आठ मंत्र्यां सामनामध्ये आलं याचा अर्थ तुम्ही समजून घ्या असं काहीच कधी होणार नाही ते काय भविष्य अरे ते कर सरकार मध्ये आहेत का त्यांना काय भविष्य दाखवायला ठेवले का त्यांच्यावर कशाला विश्वास ठेवता आम्ही सत्ताधारी आहोत आम्हाला माहितीये काय धडत म्हणून जाते की माणिकराव कोट दोन दिवसात दो घेतला जाईल सुद्धा होणार या बाबतीमध्ये कोणताही निर्णय झालेला नाही आणि निर्णय ना घेण्याचे ज्यांच्याकडे अधिकार आहेत ते याच्यावर अधिकृत बोलतो श्रीकांत शिंदे फाउंडेशन श्रीकांत शिंदेच्या फाउंडेशन मध्ये खूप मोठा घोटाळा झाला आहे असं संजय राऊत म्हणतात संजय राऊतला असतात टार्गेट कधी तरी करायचं असतं तो त्याचा स्वभाव झालेला आहे त्या स्वभावानुसार तो रोज प्रेस घेतो रोज सकाळ सकाळ दहा वाजता तुम्हाला तो भोंगा चालू होतो म्हणून त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो